सोशल मीडियावर मगाशी काही व्हिडिओ, मजेशीर व्हिडिओ बघितले. तालुका संघाचे व्हाईस चेअरमन शामरावदादा देसाई आणि काही संचालकांचे ते व्हिडिओ आहेत. त्यात ते म्हणतात की तालुका संघाचे चेअरमन बाळकाका देसाई यांनी आम्हाला विश्वासात न घेता प्रकाश आबिटकर यांना पाठिंबा जाहीर केला. अहो दादा, तुम्हाला विश्वासात घ्यायचा यात काही संबंधच येत नाही. हा आम्ही वैयक्तिक पाठिंबा दिलेला आहे आणि पाठिंबा देताना आम्ही असा कुठेही उल्लेख केलेला नाही की तालुका संघाचे चेअरमन बाळकाका देसाई यांनी संचालकांसह पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळं तुमचा तुम्हाला विश्वासात घ्यायचा यात काही संबंध येत नाही. आम्हाला ही माहिती आहे की आपण तालुका संघाची इलेक्शन ही वि विविध पक्षांनी एकत्र येऊन लढवलेली इलेक्शन आहे. त्यामुळे तुम्हाला विश्वास घ्यायचा यात काही संबंधच येत नाही. तुमचे पक्ष वेगळे, आमचा पक्ष वेगळा, संघाचा विषय वेगळा. संघात आपण एकत्रित येऊन ती लढवलेली इलेक्शन आहे. तुम्ही महाविकास आघाडीचा आहे, हे आम्ही तेवढे आम्ही जाणकार आहे. त्यामुळं उगाच जनतेची काहीतरी असं काहीतरी वक्तव्य करून जनतेला बुद्धिभेद करून त्यांची दिशाभूल करून अशी काहीतरी वक्तव्य करू नका. जो तालुका संघ डबघाईला गेला होता त्याला ऊर्जित अवस्थेत आणण्यासाठी ज्या माझ्या वडिलांनी, जे तालुका संघाचे चेअरमन बाळकाकांनी ज्यांनी कष्ट घेतले, पण सगळ्या संचालक मंडळाने मिळून तो एक ऊर्जित अवस्थेत आणलेला संघ आहे. त्या संघाविषयी आणि ज्या काकांनी त्या संघाला ऊर्जित अवस्था आणली त्यांच्याविषयी काही वक्तव्य अशी वक्तव्य करणं तुमच्यासारख्या जुन्या जाणत्या माणसाला शोभत नाही. ते वक्तव्य तुम्ही करू नका. तुमचे जे काय चालले ते चालू द्या, त्यात पण आमचा काही संबंध नाही. तुमचा पक्ष वेगळा आहे, आमचा पक्ष वेगळा आहे. आमचं वैयक्तिक ते मत आहे आणि हे आम्ही वैयक्तिक मत मांडूनच आम्ही त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यात तुमचा काही संबंध नाही, आम्ही ते पण तुम्हाला जाहीरपणे सांगतो. त्यामुळे अशी वक्तव्य करून जनतेची दिशाभूल करण्याचे हे जे तुमचे जे काय चालले ते थांबवा आता आणि हा विषय थांबू देत आता. इलेक्शन विधानसभेची आहे ती चालू देत पुढे. संघाचा इथं काही संघाच्या इलेक्शनचा इथं काही संबंध नाही किंवा संघाच्या विषयावर बोलण्याची वेळ नाही. जे तुमचं बाकीचं जे काय चाललं आहे इलेक्शन वगैरे हे चालू द्या, परत या विषयावर काही संबंध नाही, त्याच्यावर वक्तव्य करू नका.